आरक्षणाबाबत तोडगा काढण्यासाठी मुख्यमंत्र्यांनी सर्वपक्षीय बैठक बोलावली आहे. आरक्षणाच्या भूमिकेला आमचं सहकार्य असेल. बैठकीला जरांगे भुजबळांनाही बोलावण्याची मागणी पवारांनी केली आहे. त्याचप्रमाणे पन्नास टक्क्यांवर मर्यादा वाढवण्याचे अधिकार केंद्राला आहेत, त्यामुळे राजकीय मतभेद न करता केंद्राने पुढाकार घेऊन यावर मार्ग काढण्याचं आवाहन प-, पवारांनी केलं.
माझी आणि मुख्यमंत्र्यांची यासंबंधी थोडी चर्चा झाली. त्या चर्चेमध्ये आणि आत्ता तुमच्यामार्फत मी असं सुचवू इच्छितो, मुख्यमंत्र्यांनी सर्वपक्षीय बैठक बोलवावी, श्री जरांगे यांनाही निमंत्रित करावं. याशिवाय दुसरा जो वर्ग आहे ओबीसीच्या संदर्भातला, त्या ओबीसीचं नेतृत्व करणारे जे कोणी घटक असतील, त्याच्यात छगन भुजबळ असोत, त्यांचे अन्य सहकारी असोत, त्या आणि पन्नास टक्क्याच्या वर आरक्षण द्यायचं हा अधिकार हा केंद्र सरकारकडे आहे, पार्लमेंटकडे आहे. आम्ही maharashtra चे घटक या बाबतीत कुठल्याही प्रकारचे राजकीय मतभेद न घेता केंद्र सरकारने याच्यात पुढाकार घ्यायची तयारी ठेवली तर आमचं पूर्ण सहकार्य हा जो काही बदल करायचा आहे त्यासाठी त्यांना राहील. इतर समाजाला जी चिंता वाटते किंवा भीती वाटते ती भीती नक्की जायला याची मदत होईल आणि हे सामंजस्य असंच प्रश्नाच्या सोडवणुकीसाठी सगळ्यांनी शिकवावं.